Hi friends, Varsha Bhosale channel तुमचे मनापासून स्वागत. या मक्याची भजे खायला आणि त्यासोबत मला काहीतरी उपायसुद्धा सांगा बरं का, कारण की काय सांगू, इतका कंटाळा येतोय व्हिडिओ शूट करायचा, एडिट करायचा, अपलोड करायचा. आणि याचं कारण आहे ती FM story. काय राव, एकदा लावलं की ऐकतच बसा, ऐकतच बसा. चला मक्याची भजी करून घेऊ. बेसन पीठ घेतले, एक वाटी कांदा चिरून घेतला आहे, हिरवी मिरची घेतली, जिरं, मिरची, लसूण हे मिक्सरला थोडंसं वाटून घेतलं. मका छान चॉपरमध्ये मॅश करून घेतली, मीठ टाकलं आणि चवीनुसार मीठ टाकलं आणि पाणी टाकून छान असं मिक्स करून घेतलं, बघू शकता तुम्ही. त्यासोबत संध्याकाळच्या जेवणाची तयारीसुद्धा चालू होती. मस्त कढाईमध्ये तेल तापवून घेतलं. चला तर मग भजे टाकून घेऊया. मस्त अशी सगळीकडून भजी टाकून घेतली कढाईमध्ये, आलटून पलटून छान अशी क्रिस्पी होईपर्यंत मक्काची भजी मी भाजून घेतलेली आहे. भाजून म्हणजे तळून घेतली बरं का. आता तुम्हाला सांगितलं मी की मला कशाचं येडं लागलेलं आहे आणि त्याच्यावर मला काहीतरी उपायसुद्धा सांगा. आणि मस्त अशी गरमागरम भजी आपली तयार झालेली आहे. आणि भजी मस्तपैकी अशी क्रिस्पी कुरुम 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 खायला छान लागली होती. मक्काची भजी मी याच्या अगोदरही केली होती, तेव्हा एवढी व्यवस्थित मला जमली नव्हती, पण आज एकदम परफेक्ट अशी जमली होती मक्काची भजी. आणि मी नेक्स्ट बॅचसुद्धा टाकली, तीसुद्धा तळून घेतली आणि खूप सुंदर अशी भजी झाली होती. या खायला लाईक, शेअर, सबस्क्राईब प्लीज.